सत्ताधारी पक्षाच्या आमदारांवर आरोप, राज्याच्या मंत्र्यांवर आरोप, पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप, ससून रुग्णालयातल्या डॉक्टरांवर आरोप, एसआयटीच्या प्रमुखांवर आरोप, बाल न्याय मंडळाच्या सदस्यांवर आरोप, कुणाची चौकशी सुरू, कुणाचं निलंबन झालेलं, कोण अडचणीत आल्याची चर्चा आणि कोण अडचणीत येणार हा प्रश्न. हे सगळं घडलं कशात आणि कशामुळं? तर पुण्याच्या कल्याणीनगर भागात झालेल्या vedant agarwal अपघात प्रकरणामुळं. एकोणीस मेच्या पहाटे झालेल्या अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाला. ज्या गाडीमुळं अपघात झाला ती भरधाव पोर्श चालवणाऱ्या vedant agarwalला अटक झाली. त्याला गाडी दिल्यामुळं आणि पुराव्यात छेडछाड केल्यामुळं त्याचे वडील विशाल अगरवाल आणि आजोबा सुरेंद्र कुमार अगरवाल यांना अटक झाली. पण यात फक्त अगरवाल कुटुंबच अडचणीत आलं असं नाही, तर आमदारांपासून अधिकाऱ्यांपर्यंत अनेक जणांचा बाजार उठला. पण कसा आणि कोणाकोणाचा पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. या प्रकरणात सगळ्यात पहिल्यांदा अडचणीत आले ते वडगाव शेरीचे अजित पवार गटाचे आमदार sunil tingre. अपघाताची बातमी जशी बाहेर आली तशी sunil tingreंच्या नावाची चर्चा वाढली. याला कारणही तसंच होतं, कारण अनेक माध्यमांनी अपघात झाल्यानंतर टिंगरे अपघातस्थळी आणि त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आल्याच्या बातम्या लावल्या. त्यानंतर लगेचच पोलीस स्टेशनमध्ये ड्रायव्हर बदलण्याचा प्रकार झाल्याचा आरोप करण्यात आला. आरोपी वेदांतला बारा तासात जामीनही मिळाला. त्यानंतर sunil tingre यांची नेमकी भूमिका काय होती असा प्रश्न विचारला जाऊ लागला, ज्यावर टिंगरेंनी राजकारणात प्रवेश करण्याआधी मी अगरवाल यांच्याकडे इंजिनियर म्हणून कामाला होतो. त्या रात्री मला आपल्या मतदारसंघात अपघात झाल्याचा पीएचा फोन आला. त्यानंतर अगरवाल यांनी फोन करून आपल्या मुलाला मारहाण झाल्याचं सांगितलं, म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पण पोलीस अधिकाऱ्यांवर कोणताही दबाव आणला नाही असं स्पष्टीकरण दिलं. याबद्दलच्या चर्चा काहीशा मागं पडल्याच होत्या, तेवढ्याच ससूनच्या प्रकरणात टिंगरेंचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं. अपघात झाल्यानंतर वेदांतची मेडिकल टेस्ट झाली. साहजिकच ससून हॉस्पिटलमधून त्याचे ब्लड सॅम्पल येणं अपेक्षित होतं, त्याप्रमाणे ते आलेही. पण जेव्हा वेदांतचे वडील आणि वेदांतचा डीएनए मॅच झाला नाही तेव्हा पोलिसांना ब्लड सॅम्पल बदलण्यात आल्याचा संशय आला. पोलिसांनी केलेल्या चौकशीत ससूनमधल्या डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर या दोघांना हे ब्लड सॅम्पल बदलल्याप्रकरणी अटक करण्यात आली. दोघांनाही तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण यातल्या डॉक्टर तावरे याची एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला अधीक्षक म्हणून पुन्हा नियुक्ती झाली होती. यासाठीचं शिफारस पत्र टिंगरेंनीच दिल्याचं सांगण्यात आलं. हे पत्र सोशल मीडियावर व्हायरलही झालं, ज्यावर टिंगरेंनी लोकप्रतिनिधी म्हणून आपण शिफारस पत्र देत असतो, वेगळं वळण देण्याची गरज नाही असा प्रतिवाद केला.
पोलीस तपासात अशी माहिती पुढे आली की ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी तावरेला एक फोन आला होता. हा फोन कुणी केला होता? तावरेच्या अटकेनंतर टिंगरे not reachable का झाले होते, असे प्रश्नही आता विचारण्यात येत आहेत, ज्यामुळे साहजिकच sunil tingre यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यांना पोलिसांनी चौकशीसाठी बोलावल्याच्या बातम्याही मिळत आहेत. या प्रकरणात अडचणीत आले ते pune police. अपघात मध्यरात्र उलटून गेल्यानंतर घडला असला तरी यात एफ आय आर दाखल झाली ती सकाळी. त्यात वेदांतला पोलीस स्टेशनमध्ये आणण्याआधी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण त्याच्यावर दारू पिऊन गाडी चालवण्याचा आरोप असूनही त्याची ब्लड टेस्ट नऊ तासांनंतर झाली. पोलीस स्टेशनमध्ये वेदांतला खायला पिझ्झा बर्गर मिळाल्याचा आणि आरोपीच्या कुटुंबांसोबत हेळसांड झाल्याचा आरोपही करण्यात आला. त्यात वेदांतला बारा तासात जामीन मिळाल्यानं आणि पोलिसांनी कलम तीनशे चार अ सारखं जामीनपात्र कलम लावल्यानं पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करण्यात आला. त्यानंतर पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रकरणात पोलिसांकडून कोणतीही दिरंगाई झाली नाही असं सांगितलं. पण त्यानंतर प्रकरणात सकाळी एफ आय आर दाखल होईपर्यंत वरिष्ठांना माहिती न दिल्याचा आरोप करत येरवडा पोलीस ठाण्यातले पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी या दोघांना अमितेश कुमार यांनीच निलंबित केलं. त्यात कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी केलेले आरोप, पबमध्ये पोलिसांचं जाणं, कुठून किती वसुली होते याची यादी वाचून दाखवत आरोप करणं, यामुळं सगळं पोलीस डिपार्टमेंटच अडचणीत आल्याचं बोललं जातंय. या प्रकरणात बाजार उठलेला आणखी एक ठिकाण म्हणजे ससून हॉस्पिटल आणि तिथले वैद्यकीय अधिकारी. सोमवारी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेत ससूनमधल्या डॉक्टरांनी ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याचं चौकशीत स्पष्ट झालंय असं सांगितलं. डॉक्टर हळनोर यानं डॉक्टर तावरेच्या सांगण्यावरून वेदांतचं ब्लड सॅम्पल कचरापेटीत फेकलं आणि दुसऱ्या व्यक्तीचं ब्लड सॅम्पल पोलिसांना दिल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांच्या चौकशीत या सगळ्यासाठी तीन लाख रुपयांचा व्यवहार झाल्याचं पुढं आलं. अतुल घटकांबळे नावाच्या ससूनमधल्या शिपायानं वडगाव शेरीमधून पैसे आणल्याचं सांगण्यात आलं. पोलिसांना त्याच्याकडे पन्नास हजार तर हळनोरकडे अडीच लाख रुपये रक्कम सापडली. या तिघांना तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असली तरी त्यांच्यावर जामीनपात्र कलम दाखल असल्यानं त्यांची सुटका होणार का असा प्रश्न चर्चेत आहे. सोबतच ससूनमधला एक कर्मचारी पळून गेल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आहेत, त्यामुळं आणखी कुठला ट्विस्ट येणार का अशी शंका व्यक्त केली जाते. महत्वाची गोष्ट म्हणजे यात अटक झालेल्या अजय तावरेचं नाव या आधीही वेगवेगळ्या वादात पुढे आलं होतं. दोन हजार सात साली ससूनमध्ये रुजू झाल्यानंतर दोन हजार आठ मध्ये वैद्यकीय अहवालात गैरप्रकार केल्याचा आरोप तावरेवर करण्यात आला आणि त्याची अंबेजोगाईला बदली झाली. पण काही महिन्यात प्रतिनियुक्ती घेऊन तो पुन्हा ससूनमध्ये रुजू झाला. त्यानंतर दोन हजार बारा साली तावरेवर शवविच्छेदन अहवालात फेरफार करण्याचा आरोप करण्यात आला. दोन हजार पंधरा मध्ये त्याची वैद्यकीय अधीक्षक म्हणून नियुक्ती झाली. पण दोन हजार बावीस मध्ये जेव्हा ससूनमधलं किडनी प्रत्यारोपण प्रकरण समोर आलं तेव्हा त्यात दोषी असलेल्या तावरेला अधीक्षक पदावरून हटवण्यात आलं. पण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये तावरेची पुन्हा अधीक्षकपदी शिफारस करण्यात आली. यासाठी आमदार सुनील टिंगरेंनी वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांकडे शिफारस पत्र लिहिल्याचं सांगण्यात आलं. पण एप्रिलमध्ये एका रुग्णाचा उंदीर चावल्यामुळे मृत्यू झाल्याचं प्रकरण घडलं आणि तावरेला अधीक्षक पदावरून काढण्यात आलं. पण तरीही त्यानं अगरवाल प्रकरणात अधिकार नसताना हस्तक्षेप कसा केला आणि हळनोरनं त्याचं का ऐकलं असा सवाल आता करण्यात येतोय. तावरेसाठी शिफारस पत्र लिहिल्यानं जसे सुनील टिंगरे अडचणीत येण्याची शक्यता आहे, तशीच मंत्री hasan mushrif सुद्धा अडचणीत येणार का असा प्रश्न विचारला जातोय. कारण काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी हे प्रकरण लावून धरत थेट मुश्रीफ यांच्यावर आरोप केले आहेत. या प्रकरणात आणखी एका मंत्र्यांची अडचण झाली आहे, ते म्हणजे राज्याचे महसूल मंत्री शंभूराज देसाई. रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणात पुण्यातले अधिकृत आणि अनधिकृत पब, तिथून होणारी हप्ता वसुली या गोष्टी पुढे आणल्या. यात त्यांनी थेट शंभूराज देसाई यांच्यावरही आरोप केले. उत्पादन शुल्क विभागानेही अनेक बारचं पबचं लायसन्स रद्द केलं. पण मग या बार आणि पबवर या आधी कारवाई का झाली नाही? इतके दिवस त्यांच्यावर कोणाचा वरद हस्त होता असा सवाल आता केला जातोय. शंभूराज देसाई यांनी आपल्यावर होणारे आरोप फेटाळले असले तरी धंगेकर, सुषमा अंधारे यांनी उत्पादन शुल्क विभागाच्या ऑफिसमध्ये वाचून दाखवलेली लिस्ट आणि अधिकाऱ्यांवर केलेले आरोप यामुळे एक्साईज डिपार्टमेंटही रडारवर असल्याचं सांगण्यात येतंय. महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रकरणात जे तपास करणार आहेत किंवा न्याय देण्याचं काम करणार आहेत त्यांच्यावरही आरोप होत आहेत. ससूनमध्ये जे प्रकरण झालं त्याची चौकशी करण्यासाठी एक त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली आहे. या एसआयटीच्या प्रमुखपदी dr pallavi saple यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र सापळे यांच्या नियुक्तीवर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी आक्षेप घेतलाय. कारण डॉक्टर सापळे यांच्यावर जे जे रुग्णालयातल्या सामान खरेदी विक्री प्रकरणात गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. याबद्दल त्यांची चौकशी सुद्धा सुरू आहे. डॉक्टर सापळे या कमिशन घेतल्याशिवाय औषधी यंत्रसामुग्री खरेदीच्या कागदावर सही करत नाहीत असा आरोप शिंदे गटाचे आमदार यामिनी जाधव यांनी केला होता. त्यावेळी जे जेच्या अधिष्ठाता असलेल्या डॉक्टर सापळे यांची जोरदार चर्चा झाली होती. आताही भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या व्यक्तीला गंभीर प्रकरणाची चौकशी करण्यासाठी का नेमलंय याची चर्चा होतीये. वेदांत अगरवालचं प्रकरण खऱ्या अर्थानं चर्चेत आलं ते त्याला बारा तासात जामीन मिळाल्यामुळं. त्याला हा जामीन मिळाला बाल न्याय मंडळामुळं. इथं न्यायदानाची जबाबदारी पार पाडली ती बाल न्याय मंडळाचे नियुक्त सदस्य डॉक्टर डी एल धनवडे यांनी. डॉक्टर धनवडे हे रायगडमधल्या एस ओ एस बालग्रामचे अधीक्षक असताना तिथल्या एका मुलीनं स्वतःचं जीवन संपवलं होतं. त्यानंतर धनवडे यांना बडतर्फ करण्यात आलं की निलंबित असा प्रश्न विचारण्यात आला, कारण त्यानंतर ते एका मोठ्या अधिकाऱ्याच्या मदतीने पुणे बाल कल्याण मंडळाचे सदस्य झाले असं सांगण्यात आलं. त्यानंतर त्यांना बाल न्याय मंडळात नियुक्ती मिळाली. ज्यावेळी वेदांतला सुट्टीच्या दिवशी न्यायालयात हजर करण्यात आलं तेव्हा नियमानुसार दोन सदस्यांनी येणं अपेक्षित असताना धनवडे तिथे एकटेच आले. त्यांनी अर्ध्या तासात वेदांतला जामीन मंजूर केला. या प्रकरणात त्यांनी इतर दोन सदस्यांचा सल्ला घेतला नाही, सोबतच पोलीस अधिकाऱ्यांचाही सल्ला घेतला नाही. त्यात धनवडे यांनी वेदांतला तीनशे शब्दांचा निबंध लिहिणं, वाहतूक नियंत्रण करणं आणि फलक रंगवणं अशा अटी घातल्या. दोन जीव त्याच्यामुळे गेले असा आरोप असतानाही त्यांनी वेदांतला इतक्या घाईत आणि इतक्या किरकोळ अटींवर जामीन का दिला असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळं धनवडे यांचीही चौकशी करण्यात यावी अशी मागणी आता सगळ्याच स्तरांमधून होत आहे. थोडक्यात या प्रकरणात फक्त अगरवाल कुटुंबच नाही तर मंत्री, पोलीस अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी अडचणीत आले आहेत. त्यातही चौकशी अजूनही सुरू असल्यानं आणखी कोणाची नावं पुढे येणार आणि सुरू असलेल्या चर्चांप्रमाणे या प्रकरणाचा खरंच कुणी एक केंद्रबिंदू आहे का, या प्रश्नांची उत्तरं मिळाल्यावर स्पष्ट होईल एका अगरवाल प्रकरणात नेमका कुणाकुणाचा बाजार उठलाय. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.